नाशिक लोकसभा मतदारसंघावरती भारतीय जनता पक्षाचा दावा हा शेवटच्या चर्चेवरती शिक्कामोर्तब होईपर्यंत नक्की राहणार आहे. आमचा नाशिक लोकसभेवरचा भारतीय जनता पक्षाचा जो दावा आहे तो नैसर्गिक आहे आणि न्याय्य आहे. शहरामध्ये आमचे 3 आमदार आहेत, महानगरपालिका आमच्या ताब्यामध्ये आहे. शहरामधली, जिल्ह्यामधली, उत्तर महाराष्ट्रातली लोकांनी वेगवेगळी लोकशाहीतली शक्ती केंद्र जी आहेत ती आमच्या ताब्यामध्ये दिलेली आहेत. साहजिकच माननीय मोदीजींना मानणारा, देवेंद्रजींना मानणारा, भारतीय जनता पक्षाला मानणारा मतदार इथं मोठ्या प्रमाणावरती आहे आणि जोपर्यंत महायुतीतल्या जागा वाटपावरती शिक्कामोर्तब होत नाही तोपर्यंत नाशिकच्या बाबतीत भारतीय जनता पक्षाचा दावा कायम राहील. भारतीय जनता पक्षाचा नाशिक लोकसभेवरचा दावा हा नैसर्गिक आहे आणि न्याय्य आहे. भारतीय जनता पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांच्या नाशिक लोकसभेच्या बाबतीत अतिशय तीव्र अशा भूमिका आहेत.